दिवाळी म्हटलं की गोडधोड हवंच आणि माझ्याकडे दिवाळीला बालुशाही नसेल असं कधीच होत नाही. दिवाळीला न विसरता मी बालुशाही बनवतेच आणि मिठाईवाल्यालाही मागे टाकेल अशी तयार होते. साखरेचा पाक कडक न होता किती छान सॉफ्ट झाला आहे. अगदी आपण विकत बालुशाही आणतो ना तसा टेक्स्चर आला आहे. अगदी परफेक्ट मोजमापासह आपण ही बालुशाही घरच्या घरी कशी बनवायची ते सविस्तर शिकणार आहोत. वर्षातून एकदा तर मी ही बालुशाही नक्कीच बनवते. एकदम खुसखुशीत अशी तयार होते आणि तुम्ही पाहू शकता टेक्स्चर किती भारी आला आहे. आणि दिवाळीला तर मी न विसरता बनवतेच. खूप छान होते, एकदम थरथरीत बनते, आतून सॉफ्ट आणि वरून खूप लेयर्स असलेले आणि बनवायला इतके सोपे आहेत ना, खूप कमी साहित्यामध्ये आणि खूप कमी वेळामध्ये तयार होतात. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला रेसिपीची पूर्ण माहिती मिळेल. नमस्कार, मी रसिका, रसूची रसोईमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपण सर्व साहित्य मोजून घेणार आहोत. तर इथे एक कप मैदा घेऊया. मैदा या पद्धतीने दाबून कप भरून घ्यायचा आहे. आणि हे मैदा चाळणीमध्ये घालून चाळून घेऊया. हे चाळलेलं मैदा थोडा वेळ साईडला ठेवूया आणि दुसरे साहित्य मोजून घेऊया. तर ज्या कपाने आपण मैदा घेतला होता तोच कप इथे घेतला आहे. त्याच कपाने आपल्याला अर्धा कप साजूक तूप घ्यायचं आहे. तर पहा, बरोबर अर्धा कप इथे मी तूप घेतला आहे आणि तुपाचं निम्मे म्हणजे आपल्याला कपाचा चौथा भाग पाणी घ्यायचं आहे. या तुपामध्ये घालायचं आहे आणि तूप आणि पाणी चम्मचने मिक्स करून घेऊया. डिस्क्रिप्शनमध्ये साहित्याची यादी दिलेली आहे. इथे चाळलेला मैदा होता, त्यामध्ये आपल्याला छोटा चम्मच असतो ना त्याचा चौथा भाग बेकिंग पावडर घालायचा आहे आणि चिमूटभर मीठ घातलं आहे. हे दोन साहित्य पिठामध्ये घालून पीठ मिक्स करून घेऊया. आणि हे पीठ आता या तुपामध्ये थोडं थोडं घालायचं आहे आणि गोळा तयार करून घ्यायचा आहे. पीठ मळताना खूप जास्त दाब देऊन मळायचं नाही, फक्त हलक्या हाताने हे सगळं एकत्र करून घ्यायचं. तर पहा, इथे मी सगळा चाळलेला मैदा या तुपामध्ये घालून घेतला आहे आणि हे सगळं हलक्या हातानेच आपण मिक्स करून घेणार आहोत. हलक्या हाताने पीठ मळल्यावर काय होईल तर छान आपले बालुशाहीमध्ये लेयर्स पडतील आणि छान खुसखुशीत होतात. तूप, पाण्याचं आणि मैद्याचं प्रमाण अगदी योग्य आहे. बघा, पीठ छान असं पेढ्यासारखं आपलं तयार झालं आहे. यामध्ये वरून मैदा घालायची गरज पडली नाही. साहित्याची यादी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. झाकून पाच मिनटं रेस्ट करायला ठेवूया. तोवर पाक बनवून घेऊया. पाक बनवण्यासाठी ज्या कपाने आपण मैदा आणि तूप मोजून घेतलं होतं त्याच कपाने आपल्याला एक कप साखर घ्यायचा आहे आणि अर्धा कप पाणी घ्यायचं आहे. हे मिश्रण गॅसवर ठेवूया आणि एक तारी पाक बनवून घेऊया.
तर सुरुवातीपासून आत्तापर्यंत मला सात मिनटं झालेली आहेत आणि पाक आपला तयार आहे. पाकामध्ये वेलची पावडर घालूया. पाक तयार आहे. इथे मी गॅस बंद केला आहे आणि पाक उतरवून घेऊया. मैद्याला पण पाच मिनटं झालेली आहेत. हे पीठ असं पोटपाटावर जरा पसरवून घेऊया आणि या पद्धतीने एक लांब रोल बनवून घेऊया. तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने बनवत आहे, याच पद्धतीने बनवून घ्या. यामुळे छान लेयर्स पडतील आपल्या बालुशाहीला. या पद्धतीने तयार करायचं आहे पीठ. आता यामधून छोटे छोटे गोळे घ्यायचे आहेत आणि बालुशाही बनवून घ्यायचे आहे. तर बालुशाही बनवताना बघा आतल्या साईडनी पीठ फोल्ड करत जायचं आहे, पहा या पद्धतीने, आणि हलक्या हाताने गोल करायचा आहे आणि मध्ये एक छिद्र करायचं आहे या पद्धतीने. या पद्धतीने राहिलेल्या सगळ्या पिठांचे बालुशाही आपण बनवून घेऊया. तर मी इथे सगळे बालुशाही बनवून घेतले आहेत. हे आता तळून घेऊया. तर इथे मी गॅसवर तेल तापत ठेवलं होतं. तेलामध्ये या बालुशाही घालूया आणि छान सोनेरी रंगावर तळून घेऊया. तर इथे बालुशाही तळून झाली आहेत, बाहेर काढून घेऊ. आणि तुम्ही पाहू शकता बघा बालुशाहीला किती छान लेयर्स पडले आहेत. आणि आपण जे पाक बनवून ठेवलं होतं त्यामध्ये हे गरम गरम बालुशाही घालूया आणि मिक्स करून घेऊया. पहा या पद्धतीने पाकामध्ये बालुशाही एक एक थोडं अंतरावर ठेवायचं आहे, म्हणजे एकाला एक चिटकणार नाही आणि नंतर तुटणार नाही. यावर झाकून फक्त दोन मिनिटं ठेवायचं आहे. दोन मिनिटांनंतर पहा लगेच बालुशाही ड्राय झाली आहे आणि तुम्ही पाहू शकता बालुशाहीवर किती छान साखरेची कोटिंग दिसत आहे. अगदी आपण मार्केटमधून बालुशाही विकत घेऊन येतो ना, अगदी परफेक्ट तशीच झाली आहे आणि चव तर अप्रतिम झाली आहे. एक बालुशाही तुम्हाला तोडून दाखवते. पहा आतून किती लेयर्स पडले आहेत आणि किती खुसखुशीत अशी सॉफ्ट झाली आहे. तुम्हाला बालुशाहीवरची साखरेची लेयर पण दाखवते. बघा, तुम्हाला वाटत असेल साखरेची लेयर कडक झाली असेल, पण बघा सॉफ्ट अशी झाली आहे. तर तुम्हाला ही बालुशाहीची रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.